धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार।
धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार।
दुनिया तेरा नाम जपे हो, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार।
धरती गगन में होती है तेरी।
नमस्कार, समस्त गोंडपिपरी वासियांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मी चेतन यशवंतवार, नवरात्र दुर्गाउत्सव व्यापारी मंडळाचे अध्यक्ष, यांच्या वतीनं सर्व जनतेला आवाहन करतो की तुम्ही अवश्य या या मंडळाला, या दुर्गादेवीच्या मंडळाला भेट द्या आणि या सर्व मंडळाची शान वाढवा. तुम्ही दर्शन घेऊन सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्या. रोज इथे वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद आणि वेगवेगळ्या प्रकारचे गरबा होतात. तुम्ही सर्वांनी आवर्जून इथे जास्तीत जास्त संख्येने यावे.
या गावकरी वासियांना माझे शुभेच्छा. या नवदुर्गा उत्सव मंडळाला सत्तावीस वर्ष झालेले पूर्ण होत आहे.
असंच हरदम राहावं.
असंच दरवर्षी दुर्गादेवी बसावे, उत्सव होत राहावे.
आमच्या देवीचा आशीर्वाद राहू द्या.
आम्हाला देवीचा असाच आशीर्वाद राहू द्यावा.